आपल्या आजूबाजूला आपण अनेक कॉफी लवर बघतो, जे दिवसातून कितीतरी कप कॉफी पितात आणि डॉक्टरही असा सल्ला देतात की चहा आणि कॉफीचे अतिप्रमाणात सेवन करू नये. पण आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कॉफी आणि खरंकाय. थोडक्यात कॉफी लवरसाठी आनंदाची बातमी. ब्लॅक कॉफी म्हणजे साखर, दूध किंवा क्रीम न घालता बनवलेली कॉफी. ती अनेक आरोग्यदायी फायदे देते, विशेषतः योग्य प्रमाणात घेतल्यास. तर पाहूया ब्लॅक कॉफीचे फायदे. ऊर्जावान बनवते. कॅफेनमुळे मानसिक जागरूकता वाढते आणि थकवा कमी होतो. कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत होते. वजन कमी करण्यास मदत. ब्लॅक कॉफीमध्ये कॅलरीज फारच कमी असतात. ती मेटाबॉलिझम म्हणजेच चयापचय प्रक्रिया वाढवते, ज्यामुळे फॅट बर्न होण्यास मदत होते. तणाव कमी होतो. योग्य प्रमाणात घेतल्यास मूड सुधारतो आणि नैराश्याची लक्षणे कमी होतात. लिव्हरचे संरक्षण. नियमित ब्लॅक कॉफी प्यायल्याने लिव्हर सिरोसिस, फॅटी लिव्हर आणि यकृताच्या इतर आजारांपासून संरक्षण मिळते. हृदयासाठी फायदेशीर. योग्य प्रमाणात ब्लॅक कॉफी घेतल्यास हृदयाचे आरोग्य सुधारते आणि स्ट्रोकचा धोका कमी होतो. अँटीऑक्सिडंट्सचा स्रोत. ब्लॅक कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील हानिकारक फ्री रॅडिकल्सशी लढतात. डायबेटीसचा धोका कमी होतो. संशोधनानुसार नियमित ब्लॅक कॉफी सेवन केल्याने टाईप 2 डायबेटीस होण्याचा धोका कमी होतो. स्मरणशक्ती वाढवते. वृद्धावस्थेत स्मृतिभ्रंश किंवा अल्झायमर्स सारख्या रोगाचा धोका कमी करण्यास मदत होते. पण कॉफीचे सेवन करताना सावधगिरी बाळगणे तितकेच गरजेचे आहे. जास्त प्रमाणात कॉफी घेतल्यास झोपेच्या समस्यांपासून ते ऍसिडिटी पर्यंत त्रास होऊ शकतो. दररोज 1 ते 2 कप कॉफी घेणे, जास्तीत जास्त 3 कप. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.